रहिमतपूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रहमतपूरच्या मतदार यादीत सुमारे साडेपाचशे मतदान बोगस आहे वाठार पुशेसावळी आदी गावातील नागरिकांची नावे या मतदार यादीत चुकीच्या पद्धतीने नोंदवली आहेत बोगस मतदान करणे हा राजद्रोह असल्याने त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहे असा इशारा राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी पत्रकार परिषदेत दिला दरम्यान माजी नगराध्यक्ष वासुदेव माने यांनी बोगस मतदार मतदानाला आले तर परत पायावर जाणार नाहीत असा इशारा विधानसभेला जी उमेदवार निवडून गेल्या त्याच्यामध्ये अख्ख्या देशामध्ये जो गोंधळ झाला अख्ख्या देशामध्ये बोगस मतदारांचा विषय अतिशय चर्चेत झाला आणि त्याच धरतीवर रहिमतपूर मध्ये सुद्धा अतिशय म्हणजे किमान पाचशे ते साडेपाचशे मतदान वाठार असल अतीत असल पुसावळे असल मांडवा या भागातून त्या ठिकाणी बोगस नोंदी करून आधार कार्डामध्ये फेरबदल करून त्या नोंदी ती नावर अहमदपूरच्या यादीमध्ये काय आलेली आहेत त्यांना माझं काही आव्हान आहे की कालच आमचे आविताते असतील कोरे असतील त्यांनी कराड तहसीलदारांच्याकडं त्याविषयी तक्रार केलेली आहे आणि त्याविषयी जी बोगस मतदान आहे त्या सगळ्यांची मिटिंग काल संबंधित समोरच्या मंडळींनी एक घेऊन त्यांना मतदानाचं आव्हान केलेलं आहे तर आमचं एक त्यांना विनंती आहे की ज्या त्या गावातल्या मतदारांना एक माझं जाहीर आव्हान आहे आम्ही रिसर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई कर तर करणारच आहे पण त्यांना तीन महिने जामीन मिळणार नाही असा आम्ही बंदोबस्त केलेला आहे आणि जर चुकून ते मतदानाला आले तर ते कशा पद्धतीनं परत जातील हे तुम्हाला मी सांगतो निश्चित चालत जाणार नाही तेवढं नक्की किती मतदान टोटल बोगस आहे साडेपाचशेच्या आसपास बोगस मतदान आहे कोणत्या प्रभागामध्ये सगळ्याच प्रभागामध्ये कुठं दहा आहे कुठे पाच आहे कुठे पंधरा आहे कुठं वीस आहे असं आहे आणि तुम्हाला सांगतो त्या त्या मतदारांनी विधानसभेला रहिमतपूर मध्ये मतदान केलंय आणि त्याच मतदार माणसांनी वाटरमध्ये मतदान केलंय माहितीच्या अधिकारामध्ये आम्ही सगळं वकील घेऊन ते काढलेलं आहे आम्ही रिसर्च त्यांच्या नावा हो गुन्हा नोंद करणार आहे की भारतीय हा म्हणजे भारतीय घटनेशी राजद्रोह आहे म्हणजे हा गुन्हा चोरीता नाही मारीता नाही किंवा ना राजद्रोहचा गुन्हा आहे मतदान हा पवित्र हक्क आहे आणि तो गुन्हा करणं हे त्यांना किती महागाप पडतंय हे त्या ठिकाणी त्यांना कळलं आधार कार्डामध्ये पाठिंबाचा जो पत्ता असतो तो बदलला बदलला आहे पुढचं नाव ओरिडियन ठोले आणि ते सगळे पुरावे आम्ही काढले आणि त्या पुराव्याच्या आधारे आम्ही त्यांच्यावर अशी कारवाई करणार आहे की त्यांना किमान तीन महिने भेटणार नाही ते संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आम्ही सगळं दिल होत परंतु त्यांनी काय करायचं केलंय पण तुम्ही आज सांगतो निकाल काही हृदया निकाल आम्ही शंभर टक्के आमचा त्या ठिकाणी विजय आहे परंतु विजय झाला तरी आम्ही ज्या ज्या अधिकाऱ्यांनी चुकीचं काम केलं त्या अधिकाऱ्यांच्या पाठिंबा हात धुवून सुप्रीम कोर्टापर्यंत त्या ठिकाणी जाण्याची भूमिका आहे तुम्हाला माहित आहे परवा सांगितलंय की एका साध्या केससाठी आमच्या वडिलांनी जेठ मानेला म्हणजे त्या ठिकाणी सातारा कोर्टात आलं तर तुम्हाला माहित नसेल तर तुम्हाला विषय सांगतो ज्यावेळेला जेठ माने सातारा कोर्टात आले सातारा कोर्टाची रचना बघितली असे छोटे छोटे हॉल होते जो दरबार हॉलमध्ये मोठं असतं माणसं लिहायला बसायची तिथं त्या दरबार हॉलमध्ये स्पेशल केस घेतली होती एवढी म्हणजे त्या गुलाबरामाण रक्त माझ्यात आहे त्यामुळे त्या माणसांना काय करायचं हे माझी भूमिका ठाम झाली आणि त्या अधिकाऱ्यांनी ज्या चुकीच्या पद्धतीने काम केलं त्यांना पण काय कस काय करायचं त्यांच्या सह्या आहेत त्यांनी लिखी दिले आणि प्रत्येक मुद्दा माझ्याकडे आहे मी अभ्यास आहे त्या ठिकाणी कुठलाही मुद्दा मांडत नाही निश्चित सुप्रीम कोर्टामध्ये लागलं तर जाणार आहे पण ज्या अधिकाऱ्यांनी नगरपालिकेच्या राजकारणामध्ये इलेक्शन मध्ये चुकीच्या पद्धतीने काम केलं त्यांना त्या ठिकाणी शिक्षा साधीच पाहिजे त्यासाठी आमची भूमिका असेल